shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar येथील महाविद्यालय सुटल्यावर घरी जाण्यासाठी निघालेल्या एका 17 वर्षीय विद्यार्थिनीला महाविद्यालयाच्या गेटवर अडवून तिची छेडछाड केल्याचा प्रकार लालटाकी परिसरातील एका महाविद्यालयासमोर घडला. या प्रकरणी तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृष्णा किरण कांबळे असे या गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबतची फिर्याद पीडित तरुणीने शुक्रवारी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली. बिगर शेती न करता शेतजमिनीची परस्पर विक्री करून बांधकाम करण्यात आल्याचा प्रकार वडगाव गुप्ता येथे समोर आलाय. ही घटना ऑगस्ट 2019 ते मार्च 2024 या दरम्यान घडली. या प्रकरणी प्रताप बबनराव ढाकणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घराचे मोजमाप कोणाला विचारून घेतो असे म्हणत घरात घुसून कुटुंबियांना मारहाण करून महिलेची साडी ओढून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याबद्दल सुदर्शन गोहिरे याच्यावर विनयभंगासह मारहाण करून जीवे मारण्यास धमकवल्याप्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात प्रवीण बगाडी, मीना गोहेर व पल्लवी गोहेर यांचा देखील समावेश आहे. हे प्रकरण 18 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता वडारवाडी येथे घडले असून महिलेच्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते ॲडव्होकेट प्रताप बबनराव ढाकणे यांच्या वडगाव गुप्ता शिवारातील शेतजमिनीची परस्पर विक्री केल्याच्या आरोपावरून MIDC police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. श्रेणिक धरमचंद खाबिया असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. भिंगार शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61च्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले असून भिंगार राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. सुरू झालेल्या रस्ता दुरुस्तीच्या कामाची पाहणी भिंगार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय सपकाळ, भिंगार राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष शिवम भंडारी, दीपक राहिंज, दीपक लिपाने, उद्धव शिंदे, दिनेश लंगोटे, सागर चवंडके, अभिजित सपकाळ, नर शेख, गणेश ताठे आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.